Hello, good morning. मी आज ना सकाळी सकाळी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवत आहे. बघू शकता, मॉर्निंगपासूनच असं वाटतं की पाऊस येणार की काय. तरी पण आपली जी साफसफाईची कामं आहेत ना, ती पाऊस असो ऊन असो सुरूच असतात. तर आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आतमधली कामं माझी पहाटेच होतात. बाहेर अंधार असतो म्हणून बाहेरची कामं माझी लेट होतात थोडंसं. तर आता मी पूर्ण पोर्च धुवून घेतलेला आहे, अंगण धुवून घेतलेला आहे आणि वायपर केलेला आहे. रांगोळी वगैरे मी नंतर काढेन. आणखीन स्वयंपाकाचा पत्ता नाही. आणि हो, आज दिनेश नाही आहे. दिनेश पहाटे 4 वाजताच गुलबर्ग्याला गेलेला आहे. म्हणजे कॉलेजकडूनच त्याचं काहीतरी इंटरव्ह्यू वगैरे होतं तिकडं, त्यामुळे गेलेला आहे पहाटे. त्यामुळे आज दिनेश नाही आहे. गॅरेजमध्ये जे कामाला मुलगा होता तो पण नाही आहे, तो पण सुट्टीवर गेलेला आहे. त्यामुळे ना मला ना थोडंसं सुनं सुनं वाटत आहे. दिनेश घरी असतो ना, खूप बलबल बलबल त्याची सुरू असते. त्याच्यासोबत माझं पण तोंड चालूच असतं. कामं कमी, आमची चर्चा जास्त होत असते कुठल्या तर कुठल्या गोष्टीवरती. पण आज दिनेश नाही आहे, त्यामुळे ना खूप सुनं सुनं वाटत आहे, खूप एकटेपणा मला जाणवत आहे. तर असो, ह्या अंगणाची साफसफाई झाल्यानंतर मी लगेच पाणी भरून घेतलेले आहे पूजासाठी आणि आता आलेले आहे फुलं तोडण्यासाठी. आणि सगळे फुलं घेऊन गेलेत बघा. पहाटे 5 वाजल्यापासनं एरजऱ्या सुरू असतात सगळ्या ताईंच्या. फुलंच ठेवत नाही झाडांना, कितीही म्हणते मी तरी पण घेऊन जातात. आणि मला थोडासा लेट होतो, कारण सगळी कामं आवरून मग निवांत मी फुलं तोडते, तोपर्यंत झाडाला फुलंच राहत नाही. असतात ते 4 वरती शेंड्याला आणि ते मला खालून पोहोचणार नाही, त्यामुळे ना इथं भिंतीवरती चढून मी ते फुलं तोडलेली आहे कसं बसं, कारण आता देवासाठी फुलं लागणार आहेत. आणि आजचा वार सांगेन तर आजचा वार सोमवार आहे, तारीख आहे 6 ऑक्टोंबर आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आजच्या दिवशी ना सगळ्यांच्या घरी एक छान अशा रेसिपी बनतात, खूप छान छान दूधखीर बनते, बर्फी बनते, तिखट गोड आंबट अशा सगळ्या रेसिपी <laughs> बनवल्या जातात आवडीप्रमाणे. तर मी आज दूधखीर नाही, साबुदाण्याची खीर बनवणार आहे. तर अगोदर मी फुलं घेऊन आलेली आहे आणि आज कुंड्यामध्ये गुलाबाचं छान असं लाल फुल उगवलेलं होतं, ते पण मी आणलेलं आहे बाप्पांना वाहण्यासाठी. बाप्पांचा अतिप्रिय आहे. तर फुलांचं काम झालं. आता अगोदर इथं जे थोडासा भात होता ना, त्याला मी फोडणी घातलेली आहे. म्हणजे आता बाबा हे दोघंजणी जेवण करतील त्या हिशोबानं इकडं बनलेलं आहे, म्हणजे नाश्ता बनलेला आहे. एक पपई पण झाडाला पिकलेली आहे, खाली झाड आहे, खूप साऱ्या पपया लागल्या आहेत, पण सगळ्या हिरव्या आहेत, एकच पिकलेली होती, ते पण तोडून दिलेले आहेत बाबा. आणि आता इकडे मी करत आहे खिरीची तयारी. म्हणजे देवपूजा करण्या अगोदर मी खीर बनवून घेते, म्हणजे स्वयंपाक झाला की निवांत मी देवपूजा करते. तर साबुदाणा मी भिजवून ठेवलेला आहे, एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे भिजवलेला, यामध्ये टाकलेले दूध मी. तर अगोदर हा साबुदाणा छान व्यवस्थित शिजवून घेऊया, नंतर यामध्ये आणखीन दूध टाकायचं आहे मला आणि थोडंसं पाणी पण मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि इकडे साबुदाणा शिजत आहे तोपर्यंत ड्रायफ्रूट काढून घेतलेले आहे, जसं पिस्ता आहे, बदाम आहे, काजू, मनुके हे सगळं संपलेलं आहे. तर जितकं आहे म्हणजे आवडीप्रमाणे आपण यामध्ये टाकू शकता. तर इथं मी थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि पिस्ता सोलून घेऊया. तोपर्यंत साबुदाणा पण शिजत आहे, तिकडे माझं लक्ष आहे, अधूनमधून मी चमचा फिरवत आहे आणि इकडे पिस्ताही मी सोलून घेत आहे अगोदर. आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला यामध्ये टाकण्यासाठी. आणि जे हे ड्रायफ्रूट आहेत आवडीप्रमाणे आपण घ्यायचे आहे, छोटे छोटे तुकडे करून तुपामध्ये तळून टाकलं ना कुठलीही खीर बनवा, खूप छान टेस्टी बनते. जसं खिरीचा हा स्पेशल तडका आहे, तुम्ही तांदळाची खीर बनवा, साबुदाण्याची बनवा किंवा शेवायची खीर बनवा, हा जे तडका आहे ना यानं खिरीला टेस्ट खूप छान येतो. तर इकडे बघू शकता साबुदाणा छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी आणखीन थोडंसं दूध ॲड करणार आहे. आणि इकडं काजू, अरे हे काजू तर नाही आहेत, बदाम आणि पिस्ता मी घेतलेला आहे आणि एकदम छोटे छोटे तुकडे मी करून घेत आहे अशा प्रकारे, किंवा आपण मोठं मोठं ठेसून घेतलं तरी पण चालतं. आणि हो, मनुके असले तर या खिरीमध्ये जरूर ॲड करा, माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी या दोनच वस्तू घेतलेल्या आहेत, बदाम आणि पिस्ता. आणि बघू शकता एकदम असे छोटे छोटे मी लांब लांब आकाराचे तुकडे बनवून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे पिस्त्याचेही मी बनवून घेतलेले आहेत. तोपर्यंत साबुदाणाही छान शिजलेला आहे. तर यामध्ये टाकूया बाकीच्या वस्तू, म्हणजे खीर बनवून झालं की मग बाकीचा स्वयंपाक आणि देवपूजा मला करायची आहे. तर इकडे बघू शकता हे झालेली आहे सगळी तयारी. आता एक वेळा साबुदाणा कसा शिजला ते बघूया. तर एकदम छान शिजलेला आहे, म्हणजे एकदम असं पाण्यासारखे होतात ते, आपल्याला समजतं की हे खूप छान आणि व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आणखीन थोडं दूध मी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता आणखीन एक उकळी यायचा वेट करूया आणि मग यामध्ये टाकायचं आहे साखर आणि जे ही ड्रायफ्रूट आता कट करून ठेवलेले आहेत ते तुपामध्ये छान तळून आपल्यामध्ये म्हणजे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. तर तिकडच्या बर्नरवरती मी हे खीर ठेवलेले उचलून मी आणि साखर टाकणार आहे. तर इकडं साखर घेतलेली आहे, साखर गोडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तर इकडं मी एक वाटी साखर टाकलेली आहे इतक्या खिरीसाठी. आणि इकडे ठेवलेला एक पॅन, मी पॅनमध्ये घेतलेले 3 ते 4 चमचे तूप. तूप गरम झालेलं आहे. आता टाकूया यामध्ये ड्रायफ्रूट आणि छान तळून घेऊया. आणि या खिरीमध्ये आणखीन विलायची पावडर वगैरे मला टाकायची आहे आणि चुटकी जितकं येईल तितकं मीठ पण टाकायचं, आपल्याला चव छान येते यानं. तर इकडे बघू शकता हे ड्रायफ्रूट छान तळलेले आहेत आता, म्हणजे खिरीचा मेन तडका म्हणजे हेच आहे. तर विलायची पावडर टाकलेली आहे 1 चमचा मी आणि हे तळलेले जे ड्रायफ्रूट आहेत ते टाकलेले आहेत. एकदम मस्त आणि टेस्टी खीर बनून तयार झालेली आहे. वेळही जास्त लागणार नाही यामध्ये, म्हणजे आपल्याला सतत प्रश्न पडत असतो काहीतरी स्पेशल बनवायचं किंवा कुणीतरी आलेलं आहे त्यावेळेस अचानक काय बनवायचं हे समजत नाही. तर ही खीर आपण बनवू शकता. जर भिजवलेला साबुदाणा नसला तर आपण एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं त्याला आणि नंतर दूध टाकायचं. एकदम परफेक्ट साबुदाण्याची खीर बनवून तयार होते. किंवा आपण तांदळाची पण अशाच पद्धतीनं बनवू शकता, खूप छान बनते. खीर बनलेली आहे. आता मी इकडं करत आहे भाजीची तयारी. खूप सारे कांदे मी घेऊन आलेले, कारण स्टँडमधले कांदे संपलेले होते. कांदे मी तिकडच्या रूममध्ये टाकलेले आहेत आणि एक ताट भरून मी कांदे आणलेले आहेत आणि स्टँडमध्ये ठेवले बाकीचे आणि भाजीला जितके पाहिजे तितके मी घेतलेले आहेत. तर इकडं चॉपर आणि सुरी सगळं मी घेतलेलं आहे, म्हणजे सगळी तयारी मी करून घेतली अगोदर. आणि कांदे अगोदर मी चिरून घेते, म्हणजे दोडके 2 आहेत, टोमॅटो 2 आहेत आणि कांदे मी 3-4 घेतलेले आहेत. म्हणजे हे मिक्स भाजी बनवणार आहे, म्हणजे सुकी भाजी, यामध्ये दुसरं काही घालणार आहे. आवडीप्रमाणे बटाटा वगैरे टाकू शकता, पण बटाटे आमच्या इथं खात नाही आहेत, त्यामुळे म्हणजे बाबा तरी बटाटा अजिबात खात नाहीत. जसं आपण खिचडी वगैरे बनवली त्यामध्ये टाकलं ना तर ते अजिबात खात नाहीत. आम्हाला पण म्हणतात की खायचं नाही बटाटा, आजपासून खायचं सोडून द्या, कुठल्याही रेसिपीमध्ये ते वापरू नका, भातामध्ये टाकू नका, त्याची भाजी बनवू नका. आणि तुम्ही बघतही असता मी बटाटा अजिबात वापरत नाही, पण कधीतरी खिचडीमध्ये किंवा मसाले भातामध्ये टाकलं की मग सुरू असतं बाबांचं ना, मग ऐकावं लागतं. त्यामुळे मी बटाटे वगैरे कुठल्याच भाजीत टाकत नाही. पण बटाटे जर टाकले तर भाजी खूप छान चविष्ट बनते ही. तर बाबामुळे मी स्किप केलेला आहे, तुम्ही जरूर घ्या. तिकडं कांदे मी अगोदर साल काढून धुवून घेतलेले आहेत आणि कांदे बारीक मी चिरून घेतलेले आहेत आणि दोडक्याची साल काढून दोडके हे अशाच प्रकारे चिरून घेते. आणि एक चटणी टाईप ही भाजी मी बनवणार आहे, सुकी भाजी, कारण वरण वगैरे बनवलेले, खीर वगैरे हे सगळं आहे, त्यामुळे म्हणजे सुकी एक भाजी बनवूया. तर इथं सगळेच कांदे चिरून एका ताटलीत ठेवलेलं आहे आणि अंदाज लावू शकता दोडके किती छान आणि कवळे आलेले आहेत. खरंच खूप छान दोडके. या दोडक्याची भाजीपेक्षा ना चटणी खूप छान बनते, पण चटणीसाठी खूप थामझाम आहे आता. म्हणजे आता हिरवी मिरची भाजणं, परत त्याची एक वेगळी चटणी बनवणं, परत हे दोडक्या जे आहे ना हे चिरणं किंवा खिसणं यामध्ये वेळ लागणार होता आणि देवपूजा वगैरे झालेली नव्हती माझी, म्हणून म्हटलं असू दे, म्हटलं आज भाजीच बनवूया, टोमॅटो वगैरे टाकून मिक्स भाजी छान बनते आणि प्रत्येक वेळी मी बनवती असते. तर इकडं सगळं चिरून झालेलं आहे, फक्त राहिलेले टोमॅटो. तर संग संग इकडं मी तडका तयार करते. पॅन ठेवलेले, त्यामध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, लसूण टाकलेलं आहे. परतून घेऊया. आता टाकूया यामध्ये कांदे. तर सगळाच कांदा मी टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि हो, कांदा जास्त गोल्डन ब्राऊन मी केलेला नाही, हलका असा कच्चेपणा गेला की त्यामध्ये दोडक्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि परतून घेतलेला आहे. आता तोपर्यंत मी इकडं टोमॅटो चिरून घेत आहे, जोपर्यंत की काय कांदा आणि दोडका सॉफ्ट होत आहे तोपर्यंत. शेवटला टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे आपण जसं टोमॅटोची चटणी बनवतो ना, फक्त कांदा, हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकून, तशी मी दोडका टाकलेला आहे. तिथे हिरवी मिरची स्किप केलेली आहे आणि त्या जागी मी दोडका घेतलेला आहे. अशी पण खूप छान बनते. तर नंतर मी टोमॅटो टाकला, चिरलेला, परतून घेतलेला आहे. आता टाकूया सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला आणि छान मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवरती झाकून ठेवायचं. आणि बाहेर ना जोरदार पाऊस सुरूच आहे, म्हणजे मॉर्निंगला वातावरण ठीक होतं पण नंतर नंतर खूपच जोरदार पाऊस येऊ लागलेला आहे. त्यामुळे मी रांगोळी वगैरे आणखीन बाहेर काढलेली नाही आहे, कारण पाऊसच चालू झाल्यानंतर. आणि काल पण तसं झालेलं होतं, मी रांगोळी काढून आतमध्ये आले आणि जोरदार पाऊस येऊन सगळी रांगोळी धुवून गेलेली होती. तर आज पण कालच्यासारखंच होणार होतं म्हणून मी रांगोळी काढलेली नाही आहे आणखीन. तर पाऊस थांबल्यानंतर नंतर मी काढलेली होती, कारण पाऊस 1 तास 1.5 तास पडला, मग त्यानंतर थांबलेला होता आणि नंतर ऊनच पडलेलं होतं छान. आणि तसं तर सणावारा दिवशी रांगोळी दारात नाही काढली ना, खरंच खूप सुनं सुनं वाटतं. तिकडे बघू शकता ही सुकी भाजी एकदम छान म्हणून तयार झालेली आहे. तर भाजी बनलेली आहे. आता गॅस बंद केलं मी, तिकडे मी भात ठेवलेला आहे. आता चपाती किंवा भाकरी मला बनवायची आहे. चपाती बनवते पण आमच्यासाठीच बनवायचं, म्हणजे दोन दोन प्रकारचं मला बनवावं लागतं. एक तर चपाती बनवली तर भाकर बनवणं हे म्हणजे बनवायचंच असतं, कारण बाबा चपाती खात नाहीत, परत दिनेशच्या पप्पांनाही चपाती तितकी आवडत नाही, त्यांना फक्त ज्वारीची भाकर लागते. तर बघूया नंतर काहीतरी मी करते, अगोदर मी देवपूजा करते. तसं तर थोडासा लेट मला आज झालेलाच आहे.
म्हणजे मॉर्निंगला दिनेश तिकडे गेला, परत गॅरेजमध्ये कामाला मुलगा नाही, हे विचार करण्याच्या नादामध्ये ना आज मी कुठलीच कामं आवरलेली नाहीत. निवांतच अमक टमक करत कामं केली आणि त्यामध्ये खूप लेट झालेला आहे. कधी कधी असं होतं ना. तर इकडं देव सगळी उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत. कळशाचा तांब्याही मी काढून घेतलेला आहे, म्हणजे कळशाचं पाणी झाडाला टाकून येते अगोदर मी. आणि इकडे जे देवासाठी छोटा हंडा भरून घेतलेला आहे तेच पाणी मी इकडे घेतलेलं आहे आणि देवांना स्नान घालते अगोदर. बाबांचंही आवरलेलंच आहे, आता आंघोळ वगैरे झालेली आहे त्यांची, गंध लावून घेत आहेत. तर त्यांनाही जेवायला वाढते अगोदर, म्हणजे बाबांचं जेवण खाणं होत राहील तोपर्यंत मी देवपूजाही करून घेते. मग त्यानंतर बाहेरची कामं माझी राहिलेली आहेत. जसं मी तुम्हाला म्हणलं की रांगोळी मी आणखीन काढलेली नाही आहे, खूप लेट झालेलं आहे, 9:30 वाजले आहेत आता. म्हणजे कामामध्ये कसा वेळ होतो ना समजतच नाही. मॉर्निंगची तर वेळ अशी फास्ट जाते ना, अजिबात कळत नाही आहे आपल्याला. असं वाटतं की आताच 8 वाजले आणि थोड्या वेळानं बघितलं 9, 9:30 वाजलेले होते, तसं झालेलं आहे आज. तर इकडं बाबांना अगोदर मी जेवायला वाढलेलं आहे. जसं मिक्स भाजी मी बनवली, वरण भात खीर हे सगळं बनलेलं आहे. पण खीर मग बाबांना आणखीन दिलेलं नाही, कारण गोड वस्तू त्यांना आवडत पण नाही आहे आणि मला देवाला आणखी नैवेद्य दाखवायचा होता, त्यामुळे इतकंच वाढलेलं आहे. दुपारच्या जेवणामध्ये मी खीर वगैरे देणार आहे. तर तसं तर आज कोजागिरी पौर्णिमा, रात्रीच्या वेळेत म्हणजे दूध खीर वगैरे बनवतात, त्यामध्ये चंद्रमामाला बघून पूजन करून मग ते दूध पिलं जातं, ते मी रात्री करणार आहे. पण आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी मी खीर बनवलेली आहे साबुदाण्याची. तर देवांना स्नान घातलं आणि कळशातलं पाणी सगळं झाडांना मी टाकून आलेले आहे. आणि पितांबर लावून छान मी हे घासून घेतलेले तांब्या वगैरे. आणि हे जे हार आहे ना म्हणजे लक्ष्मी मातेचं, तेही मी धुवून घेतलेलं आहे. म्हणजे ते काय दिवा धूप लावतो ना त्यामुळे ना एकदम व्हाईट कलरचं आहे, थोडंसं ते असं झालेलं होतं ना काळपट काळपट, तर धुलेलं आहे छान पांढरं शुभ्र निघालेलं आहे आता. आणि हे तांब्या कळशाचा ते पण मी क्लीन करून घेतला. परत लक्ष्मी मातेची मूर्ती जी नारळाला लावलेली आहे ते पण मला क्लीन करून घ्यायची होती. तर सगळं मी स्वच्छ केलेलं आहे भैया पावडर लावून. आणि इकडं कॉटनच्या कपड्यांना जितके पितळ तांब्याचे धातूचे देवा आहेत किंवा भांडे आहेत सगळे मी कॉटनच्या कपड्यांना अगोदर पुसून घेते, म्हणजे पाण्याचे डाग पडतात त्याच्यावरती, म्हणून पूर्ण पुसून घ्यायचं आहे. तर इकडं बघू शकता कळशाचा तांब्या छान चमकत आहे. आणि अगोदर मी देवांच्या मूर्तींना हळदी कुंकू चंदन वाहत आहे, कारण एक वेळा देवाऱ्यात आपण स्थापित केलं, मूर्त्या विराजमान केल्या की नंतर व्यवस्थित लावता येत नाही, म्हणून अगोदर मी लावत आहे. नंतर या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत ना मी देवाऱ्यात स्थापित केलेल्या आहेत अशा प्रकारे, म्हणजे मोठ्या मूर्त्या मागच्या साईडला आणि छोट्या मूर्त्या पुढच्या साईडला ठेवलेल्या आहेत. आणि कळशालाही मी इकडं स्वास्तिक काढून घेतलेलं आहे आणि हळदी कुंकू लावूनच मग मी यामध्ये पाणी भरणार आहे, कारण नंतर येणारच नाही आहे तिथं, म्हणजे आता कोपऱ्यात मी ठेवत असते इथं, तर व्यवस्थित मला स्वास्तिक काढता येत नाही, म्हणून अगोदरच मी केलेलं आहे आणि पाणी भरलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीला हळदी कुंकू लावलेला आहे, मोत्याचं मकर, फुलाचा गजरा, मंगळसूत्र घातलेला आहे, कळस्थापना केलेली आहे. फुलं वाहून घेऊया. आणि जे गुलाबाचं फुलं आहे ते मी बापांना इकडं अर्पित केलेलं आहे, म्हणजे त्यांचं फेवरेट आहे, खूप आवडतं गुलाबाचं फूल, लाल फूल दासळ्याचं. ही सगळी फुलं बापांची आवडती आहेत, अतिप्रिय आहेत त्यांना.
तर इकडं फुलं वाहिलेले आहेत आणि मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि यामध्ये हलकंसं कलर भरलेला आहे, म्हणजे हिरवा आणि शेंद्री कलर मी भरलेला आहे. आणि आता धूप लावून घेऊया, धूप ओवाळून घेते, घंटी वाजवून घेते, देवाचे मनोभावे दर्शन करू. खूप छान आणि प्रसन्न वाटत आहे. जे आतापर्यंत मी धावपळ केली ना सगळी मी विसरून गेले. खूप छान आणि फ्रेश असं वाटत आहे मला, एकदम मनाला एक वेगळी शांतता आहे. तर पूजा झालेली आहे. आता आलेली मी बाहेर आणि बघू शकता पाऊस थांबलेला आहे आता. म्हणजे आतापर्यंत जोरदार पाऊस होता, आता थांबलेला आहे. तर रांगोळीचा डब्बाही मी बाहेर घेऊन आलेली आहे, कारण आता रांगोळी मी काढणार आहे, कारण बिना रांगोळीचं खूप सुनं सुनं वाटतं. म्हणून म्हणलं आता लेट झाला काही हरकत नाही, पण रांगोळी काढायची. तर इकडे तुळशीपूजन झालेलं आहे, म्हणजे महादेवाची पिंडी, नंदी भगवान आहे तिथं, त्यांना स्नान घातलं, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिलेली आहेत, धूप लावलेला आहे. आणि अगोदर मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि परत मी गेट बंद केलेला आहे. आता करूया उंबरा पूजन. तर उंबराला हळदीचं लेपनही केलं जातं. मी फक्त पाण्यानं इकडं उंबरा धुवून घेतलेला आहे आणि हळदी कुंकू चंदन लावून पूजन करून घेऊया. आणि इथं छोटीशी मी रांगोळी काढते, म्हणजे माझ्याकडे छापे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, ते छाप्यानंच मी रांगोळी काढत असते. पण आता सगळे आतमध्ये आहेत आणि म्हणलं आता हातानं जशी जमेल तसं काढूया, कारण एकतर वातावरण असं झालं की थोड्या वेळात पाऊस येणार परत असं झालेलं आहे. आणि 2 दिवस झालं ना पाऊस थांबत नाही, खरंच खूप कंटाळा आलेला आहे याचा, कधी जाईल काय माहिती. तर इकडं छोटीशी रांगोळी मी अशी काढलेली आहे, पाणी पडलेलं होतं त्यामुळे ते पाण्यामध्ये ती रांगोळी पण व्यवस्थित दिसत नव्हती. तर असं झालेलं आहे सगळं. आता आता मी देवांना अगोदर नैवेद्य दाखवते. तर बघू शकता एकदम मस्त अशी खीर बनलेली आहे. तर अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवलेला आहे आणि बाबांचंही जेवण झालेलंच आहे. आता ते बाहेर गेलेले आहेत आणि पूजा झाल्यानंतर अगोदर मी जोगवा मागून येते, म्हणजे आज पौर्णिमा आहे. मंगळवार शुक्रवार काही मी जोगवा मागत नाही, पण पौर्णिमा आणि आमोशा या दोन याला मी मागत असते. तर इकडं जोगवा मागून आलेली आहे मी आणि जोगव्यामध्ये मला काय काय दिलेलं आहे, साखर आहे, चपाती, भाजी, सगळं एका प्लेटात मी काढून ठेवलेलं आहे, परडी ठेवते. आणि थोडीशी भांडे झालेली आहेत, अगोदर मी सगळी भांडी क्लीन करून घेते. आणि जी खीर बनलेली ना मी थोडीशी जास्तच बनवली, तर ते मी शेजाऱ्यांच्या ताईंना अगोदर देऊन येते. म्हणजे काही बनलं ना मी घरच्या घरी खायला मला नकोच वाटतं, कारण त्यांच्या घरी काही बनतं ते पण देतात मला आणि मी पण देत असते. तर इथं <laughs> 2 वाट्यामध्ये खीर भरलेली आहे, अगोदर त्यांना देऊन येते, मग आल्यानंतर बाकीच्या कामाला सुरुवात करते. आणि इथं मुरमुरे ठेवलेले होते मी काल, ते मुरमुरे मी चिमण्यासाठी ठेवलेले तिथं बाहेर. दिनेश दररोज ना मॉर्निंगला तांदूळ टाकत असतो, आज तांदूळ कोणीच टाकलं नाही कारण दिनेश तरी गेलेला आहे गुलबर्ग्याला. तर मी नंतर ते मुरमुऱ्याचं नेऊन ठेवलेलं होतं आणि चिमणी एकही आलेली नव्हती आज. दररोज चिव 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 सुरू असते, पण आज एकही चिमणी दिसली नाही, का पावसामुळे आली नाही का दिनेश घरी नाही म्हणाले नाही काय माहिती. तर नंतर मी कपडे मशीनला लावलेले होते, तर कपडे धुवून झालेले आहेत आणि ऊन छान आलेले आहे. आता मॉर्निंगला जे वातावरण बघितलं ना तेव्हा वाटत होतं की आज ऊन येणारच नाही, पण खरंच बघा सूर्यदेवताने दर्शन दिलेलं आहे. आणि चिमण्या पण नंतर खूप साऱ्या आलेल्या होत्या ते मुरमुरे खाण्यासाठी. ती सगळी कामं आवरतच होते, तितक्यात पतिदेव आलेले आहेत आणि यांना जायचं आहे आता देवीचं विसर्जन करण्यासाठी, म्हणजे पौर्णिमे दिवशी अंबाबाईचं विसर्जन करतात, तर तिकडे जाण्यासाठी रेडी आहेत. तर अगोदर आंघोळ केली, जेवण खाणं झालेलं आहे यांचं आणि आता जात आहेत आणि म्हणत आहेत लवकर येणं होणार नाही आहे, कारण निवांत निवांत मिरवणूक काढत <laughs> ते देवीला घेऊन जातात, त्यामध्ये ना भरपूर वेळ जाणार आहे, म्हणजे रात्रीचे 12-1 तरी यांना घरी यायला वाजणार आहेत.
तर इकडं सगळं <laughs> घातलेले रेडी झालेले आहेत. म्हणजे सगळे हे वस्त्र घेतलेले आहेत आता. म्हणजे सगळे मेंबर हेच घालतात, शेंद्री कलरची ही टोपी किंवा हे दस्ती वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर म्हणत आहेत देवीचं पूजन झाल्यानंतर जेव्हा देवी उठवतात तेव्हा भोपळा फोडायचा असतो. तर भोपळा आहे का विचारत होते, पण मी तोडून ठेवलेलं नाही आणि एक आहे ती पूजा केलेली आहे. तर मी म्हटलं खाली वेलेला भरपूर आहेत, घेऊन या. आणि बाबा इथे रागी घातलेली तेच काढत आहेत. म्हणजे आता पाऊस येत आहे ना, त्यामुळे जे कणसं वाळलेले ते एक एक कणसं काढून इकडं टोपल्यात जमा करत आहेत. म्हणत आहेत की आता दररोजच पाऊस आहे तर ते सगळं खराब होत आहे, म्हणून एक एक कणस ते काढत होते. तेवढ्या ते जाऊन ते भोपळाही घेऊन आले, आता निघालेले आहेत. तर असं ताईंनो, यासोबत या व्हिडिओ इथेच एंड करते. Bye bye.